बसली काय?
हम्म?
बसली.
हा.
हा लय तू नाराज नाराज वाटतो. रोज रोजाला चारा खुल्या राहतो, पार डोकं ठेवते मांडव काय
नाराजच आहे थोडी मी. आज थोडी नाराजच आहे मी.
चुम्मा विमा नाही, काय नाही काय नाही.
इच्छा नाही राहिली.
का बरं
थोडं मन नाराज झालं माझं.
का बरं तुला एवढं तू तू सेवा करतो रोज रात्रीतून चार पाच टाईम, दिवसा करतो रात्री करतो, तू का नाराज आता?
त्यांना पोट भरत का? त्यांना पोट भरत.
नाही मग तू नाराज का नाही सांग बरं मला.
मी काय म्हणते, माया पोराला गाडी घ्यायला तुम्ही लहानी गाडी घ्यायला पंचावन्न हजार रुपये दिले.
आणि दिले का नाही?
हा, मग पाच वर्षात तुम्ही ते पैसे घेतले का ठुले?
आणि मग नाही घेते ना तो करू थोडं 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 पाच पाच हजार करून.
घेतले, बरोबर. हा, दिले म्या तुमच्यावाली, बरोबर.
हां हां
हा, मग तुम्ही आता पाच वर्षापासून ही कोरडी निरडी ठेसू राहिले माझ्यावाली. हा भाऊ, ते व्याज व्याजवाला परवडला असता असं तुम्ही चक्रवाढ व्याज लावलं.
नाही ते काय ते आप आप
हा, अहो पैसे मी घेतले, या हाताने घेतले, पण त्याचा तिला काय दोष आहे? त्याचा तिचा तिला काय शिक्षा आहे?
नाही पण मी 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 एक तर एक रुपया तरी घेतला का तू या?
नाही नाही, तुम्ही जर रातन दिसाची नीचे ठेसायचीच काम केलंय तुम्ही, मला नाही पटत हे. तुम्ही माझ्यासाठी परत काही केलंच नाही तेवढी गाडी सोडून.
का बरं करतोय ते रो रोज करतोय रोज करतोय का बरं?
काय करता, त्याला काय किंमत आहे? माझ्या जीवाला असं वाटत, पोर मावाला म्हणतं मला फोर व्हीलर घ्यायची.
<laughs> काय मला फोर व्हीलर तिला लय त्याला लय खर्च वाढतो.
जाऊ द्या, वाढू द्या, तोची तो कमी होतो, तोची तो क- करीन खर्च.
नाही मोटरसायकल मी घेऊन दिले ना त्याच्यात समाधान मानायचं.
हम्म. नाही मग त्याला फोर व्हीलर घ्यायची, त्याला पैसे लागत आहे.
मग त्याला म्हणा तू कामाला लागला मग तुला कष्ट होते ना म्हणा तेवढं म्हणून.
का बरं मग तुम्ही काहीच देणार नाही का? तुम्ही काहीच देणार नाही
कंच मी देईन ना, मी त्यांना गाडी घेतली का मी डायरेक्ट हरण पेटाचं बॉक्स घेऊन येईन.
मग? हम्म. नाही, काही गरज नाही मला. ना आता एक लाख रुपये लागत आहे पोराला गाडी घ्यायला.
आहे एवढे काय?
मा काय मत आहे, आपण जर त्याला एक लाख रुपये दिले, ते जर डाऊन पेमेंट भरलं तर मग त्याला हप्ते तोची तो भरीन.
गाडी कोणती त्याच्या नावावर घ्यायची का माझ्या नावावर?
तुमच्या नाव का बरं?
नाही म्हणजे मग हा
गाडी रस्त्यानं तो चालवील. हं, उद्या काही कमी आहे जास्त आहे कोणाला धरतीन?
आपल्याला बी कुठे झालं काम आहे ना दोघं सुट्टीच्या दिवशी.
हा मग आहे ना, मग त्याच्या नावावर गाडी राहील. हा तर मग मला लागतील बाई लाख रुपये.
एवढे नाही का आता सध्या मायले कडके चालू आहे
मग नाही जमणार तुमचं ना मायावाला,
गजरी, मायले कडके चालू आहे सध्या.
जमणार नाही मग तुमचं मायावाला.
नाही घेऊ ना गाडी, घेऊ ना गाडी, घ्यावंच लागेल त्याला. नाही तर मग एखादी
त्याने आता मोर्ता काढलाय, ह्या आखाड महिन्याचा आहे ना, त्याने मोर्ता काढलाय तर त्याला गाडी घ्यायची. त्यांना गाडी पाहिली बी, तर मग तुम्ही लाख रुपयाची ना एवढ्या दोन दिवसातच ऍडजस्ट करा.
हम्म. आता तर ऍडजस्ट नाही होऊ शकत का सध्या?
हम्म तुम्ही बी तिकडं सारखा नाही इकडं तुम्ही कुठं ऍडजस्ट होऊ राहिले सारखा तिकडं नाही ना, ऍडजस्ट नाही होऊ राहिले तुम्ही बी इकडं ऍडजस्ट नाही होते.
सध्या नाही ऍडजस्ट होऊ शकत. हं? नाही का येडवण नाही करीत आता. हं? का बरं का बरं? हं?
हम्म हम्म ऍडजस्ट नाही होत.
आता फाटू राहिले का? हं? नाही त्याला काय नाही होत.
तुम्हाला जसं ऍडजस्ट व्हायना ना तसं मला तुम्ही ऍडजस्ट नाही होऊ राहिले.
हं. जाऊन दे, मरत जा. जसं आपलं लफडं झालं ना तशी माय बायकोला लय सुख आलं.
हा ना,
माय बायको सण्या दिवस उगावला कारण कारण ती वैतागायची मला, लय वैतागायची.
हा ना, हा एक लाख कवा द्यायचे?
नाही एक लाख आता सध्या नाही, देऊ पुढच्या वर्षी दोन.
बरं बरं, मग पुढच्या वर्षी या.
नाही मग आता मग आता आपलं जावं लागेल कुठंतरी.
कुठंच नाही जायचं, एक एक वर्षाने या तुम्ही बी.
हम्म, आपला कार्यक्रम राहिला ना.
हा एक वर्षाने या, तेव्हाच कार्यक्रम चालू करू आपण.
हं, अन- अन- मग त्यापर्यंत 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 हं?
त्यापर्यंत गॅप घ्यायचा, त्यापर्यंत त्यापर्यंत गॅप घ्यायचा.
नाही नाही नाही, मला तर गॅप सवय नाही राहिली.
हम्म. नाही ना, मग ते घरीच लढा आता.
हं.
घरी आहे ना बायको तुम्हाला?
नाही नाही तिचं अं, तिला सवय मोड झाली.
मग तिचं सगळंच बाळात पण करावं लागत ना, त्याला आण, मीठ आण, पीठ आण, कपडे घे, आमकं कर तमकं घर. मग एवढं काहीच नाही.
मी ना गाडी गाडी गेला ना
एवढं फक्त पाच वर्षामध्ये ना, पाच वर्षात पैसे देऊनही बी मी माहिती ठेचून घेतली, तेव्हा तुमचं मा काय जमणार नाही
हं, ब- अं, गाडी गेलाय ना मी नऊ हजार देऊन टाकू तुला.
गाडी घ्यायला.
हा
एक फुटका मनी तरी केला का मला पाच वर्षामध्ये?
नाही फ- तू तो मागितलाच नाही तेव्हा ना.
हा नाही नाही, अशीच तो अशी दुमसू दुमसू घेतली. मला पाच एक लाख रुपये लागतील बाय.
नाही, एक एक लाखाचा लय मोठा बोज झाला मावर.
हं? मी एवढा बोजा सहन करते त्याचं काय?
आणि मला परपंच घरी
नाही नाही, मी रात्रीतून आणि दिवसातून पार चार चार टाइम हा बोजा सहन करते त्याचं काय?
आणि तेवढं नाही हौस होत का आणि ती- त्याची तू हौस आहे ती.
मग मी तेच म्हणते ना. हा मग माहिती किती माझी आली.
हम्म.
बोलायला नका लाव बाई, भांडणाला आट नका करू.
हम्म. मग माझ्या काही एकाच होती का? हम्म.
मी तेच म्हणते, भांडणाला जागा नका करू.
हम्म. माझ्या दोघांची होती, एकाची नाही होत.
हा आता आहे ना पाऊस यायला लागला बाई.
हम्म. चालतं तिकडे निवडलं थांबवते तिकडेच कार्यक्रम करू.
हा चला काला कार्यक्रम करू, कार्यक्रम करू.
मग
कार्यक्रमावर लई जो डोळा बाई पडले होते या बाबाच्या नादात.
चल, मी आहे ना, मी आहे ना.
हम्म
पण मी काय होतो नाराज नको होऊ.
नाराचा नाही प्रश्न बाई, थोडे लांबून चला तुम्ही.
अरे गप्प आहे ते चाव तसं ते का काय एवढी बरं अंगला चिटकून द्यायला अशी.
मला लाख रुपये लागतील, मला बाकीचं माहित नाही.
लाख नाही तुला पन्नास हजार देणार आहे मी.
पन्नास हजार मला लागतील नाही, पन्नास हजारात बाबा तो मला पाच वर्ष वापरून घेतलं.
आणि आधीच्या पन्नास दिलते ते, आधीच्या पन्नास दिलते ना.
हम्म अरे बाबा ते जर कोणाकोण याजाना घेतले असते एवढ्या दिवसात मी नील करून आणि टेचीत राहिले असते.
मग घ्यायचीच आहे गाडी तुला.
हा मला जमणार नाही,
नाही तू तुला गाडी देणार घेऊन मॅडम.
मला नाही लागत गाडी, नाही लागत आणि जोडी नाही लागत.
नाही सेकंड घेऊन एखादी पंचवीस तीस हजाराची, पंचवीस तीस हजाराची घेऊ ना गाडी.
हा तू मला पैसे देणार आहे का नाही देणार आहे मला एकच सांगा तुम्ही.
अरे तुला अडवून आठ धरते तू.
हा मला लाख रुपये लागतील.
हं? लाखाचं लय होतं बोजा का
हा हा एवढा बोजा रातन दिसाचा सांभाळते ना मी, किती डेअरिंग म्हणायची माईवाली.
तो तुला थोडे थोडे करून मी दे- देतो.
मग तुम्ही काय करा माहिती का,
अरे गाडी नेलो असतो रे ना तुला मी श- एक लाख रुपये करून देणार.
मी काय म्हणते माई बात ऐका.
हं.
मग जेव्हा तुमच्यावाले पूर्ण एक लाख रुपये होतील का माझ्याजवळ जमा, तेव्हा तुम्ही या, मी तुम्हाला सांगाल का हिशोब का आता तुमचे जमा झाले शिरपतराव, तुम्ही येत जा.
अरे तू आता आडून बा लागली बघा.
तुम्ही मला अडून पाहू राहिले ना.
आडून कस काय?
मग परपंच म्हणजे काय लई दुबळ्या घरी लगीन आहे का काय तुमचं?
अरे मला परपंच आहे, मी का काय नाही.
काय बोलू राहिले आणि काय वागू राहिले? ए बाया, पाच वर्षात दुमसू दुमसू घेतलं ना पार चक्रवाढ व्याज असे.
नाही तर ओप नाही का वावर दावाला
मी नाही रिकामी वापायला.
पोराची लई अवस्था आहे ना.
हा,
हा
त्याला जर बाप असता त्याने काला तुमच्यावर टोपरा ठेवला असता हाऊस करा मायवाली म्हणून.
मग तो तो म्हणला का काका कोण पैसे घे?
मग तो तुम्हाला मोठ्यापणा देतो आणि तुम्ही ते आमची पोची वळखली काय?
तो तो काय म्हणला? यायला यायला पण मग अं, बरं मी काय म्हणतो,
मला नाही पटत हे वागणं तुमच्यावालं. पोरा बाप समजून चालत, बापाच्या जागेवर असं समजून चालत.
ए, ब- देतो एक लाख रुपये चाल.
कधी देते?
हम्म, उद्या घे सकाळी.
हा ना,
हा पण मग तिची कधी हाऊस व्हायची पोराची?
मग मी तेच म्हणते ना, ते बाप म्हणून चालत, मी बायको म्हणून चालते, नवरा म्हणून तुम्ही चालत का तरी सांगा.
हम्म. हा पण नाही तर मग त्याने ही गाडी घेतली का मग तो आणखी म्हणा बस ते काही माझ्याला नवरा करून येतो, मला बायको पाहून दे, मग तेच काही राहतं का?
मग आता त्याचं वय आहे, त्याला बायको बायको पाहून द्यायचं का काय? त्याच्या याला नवरा पाहिन म्हणाल. त्याला जसं काय माहितीच नाही, तो काय दूध पिऊ राहिला, उन्हान डावळा झाला का काय, तो उन्हानं म्हातारा होत चाललाय.
आपलं काय संशय का तू करतो?
मग त्याला माहिती.
हं? आपलं लपडी त्याला माहिती यायला मग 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 द्याला गाडी घेऊन मग.
मग अहो साऱ्या गावाला माहिती आहे, ते काही लपेल थोडी.
हा काय नाही देईन देईन. अं, जाऊन दे, लेकरं जास्त येतात त्याला देऊ ही गाडी घेऊन जाऊन तिची ते कोणाचं पूर्ण काय ना त्याच्या बापा ठिकाणी मी ना आता.
मग मग हा,
हा देतो गाडी घेऊन जाऊ दे.
एक लाख रुपये द्या मग.
सव्वा घे.
चालेल, चला मग.
हा पण मग त्याचं या चालूच नाही बघ याच्यावानी चक्र या.
तेच ना, तेच ना, मग चालन.
हा हा चल.
मग मी काय नाही म्हणते काय?
हं?
नाही म्हणते तुम्हाला.
आणि या बाई मी काय होतो,
आणि चाला ना, कुठं चाला ना म्हणून राहिले तुम्ही? या पावसा पाण्याचं कुठं जायचं?
जाऊ एखाद्या निवाऱ्याला एखाद्या एखाद्या झाडाखाली बसू ना.
काय निवारायला जात्या काय माहित. हम्म
पण मी काय म्हणतो, गाडी घेतली का आपण दोघं जण जाऊ कुठंतरी फिरायला.
हम्म हम्म
हं? तिकडे जाऊ कुठं ते नाही का लोक पाहायला जाते ते याला गोव्याला.
हम्म कुठं जाऊ ना बाया, जाऊ.
हं? हं, मग तिकडे गेलो तुला.
जशी थंडीच वाजायला लागली आहे ना.
हा मग तिकडे गेलं का मग कपडे घेऊ तुला.
हम्म. कोणचे कपडे?
ते ते नाही का तिकडचे कपडे <laughs> ते कपडे घेऊ मस्त आहे.
काय बोला त्या तुम्ही?
मग तिकडे फोटो काढून आणू, मग त्या पोराला दाखवू. हा हा?
नाही बाय, नाही.
त्या पोराला दाखव ते एवढे पॅन्टी.
अहो तुमच्या राज्यात मज्जा करू राहिले, नाही तर काची मज्जा होती सांगा.
<laughs> मग
हम्म तुमच्याशिवाय शो आहे का मला?
हा बरं मी काय होतो,
हम्म आणि तुमच्याजवळ माणूस बोलायला गेलं का तुम्ही नुसतं तोडून फेकी बाई मग.
नाही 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 अगं गजरे तुला करताय सगळं आता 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 मी तुला विसरणार आहे का?
नाही.
हं? आता तू जर म्हणली ना मला येतो का तुला, तू तुला माहिती किंडी काढून येईन आता ते.
हा ना.
आता मी पूर्ण फिदा झाले. हा हा आहे का नाही?
हं.
चाल ना. हं?
चला मग आता इडच जावं लागल.
घेऊ उरकून चल.
एवढ्या पावसात कुठं जाते तिकडे, इडच उरकून घेऊ.
हा चल मग चल
हम्म कुठून जायचं?
चाल इकून चल.